समोर येते. अजित पवार यांच्या पक्षाचे आमदार शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे पुन्हा एकदा शरद पवार यांच्या भेटीला पोहोचल्यात. शरद पवार उत्तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुका दौऱ्यावर आहेत आणि त्यावेळेस ही भेट झाल्याचं सध्या समजतंय. शरद पवार यांचा जुन्नर तालुक्यातील दौरा सुरू असताना कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी भेट घेतली असून जुन्नरच्या राजकारणात ही भेट सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार जरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, आपण पाहतोय महत्त्वाची ही भेट मानली जाते. अतुल बेनके आता पुन्हा एकदा शरद पवार यांच्या भेटीला पोहोचल्यात.
नक्कीच गौरी, एकंदरीत जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकींचे एकंदरीत सर्व निवडणुकीचे सूत्र खरं तर येत्या काही दिवसामध्ये विधानसभा निवडणूक लागते आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर शरद पवारांच्या जे दौरे आहेत ते वाढल्याचं पाहायला मिळतंय. उत्तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यामध्ये शरद पवारांचा आज दौरा होतोय आणि त्यातच आता अजित पवारांचे निष्ठावंत मानले जाणारे अतुल बेनके हे आता शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. गेल्या एक महिन्यामध्ये ही दुसरी भेट खरं तर अतुल बेनकेंनी शरद पवारांची घेतलेली आहे, त्यामुळे चर्चेला मोठं विधान आलं उधाण आल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. जुन्नर तालुक्यामधून राष्ट्रवादी शरद पवार गट हा उमेदवार देणार हे निश्चित आहे. मात्र अतुल बेनके हे अजित पवार गटाचे उमेदवार असतील की शरद पवार गटाचे उमेदवार असतील यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय.
हो नक्कीच तुषार, भेटीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल.
गौरी,
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहिती.